याच्या या ठिकाणी ऑनलाईन अप्पाला ऑनलाईन पाचशे आणि समालोचन करताना दोनशे बक्षाला मनपूर्वक धन्यवाद.
सुटला. एक सुपर डुप्पर बाहेर गेला. लढत
शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली आणि बाजी मारली तरडपच्या सोमान.
लढत झाली. एक गेला बाहेर आणि पाच सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली.
अय तासात मारले.
सेमीफायनल चार चा निकाल. सेमीफायनल चार चा निकाल. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी कैलासवासी Suresh Krishna Masne S K M group Selu, Ravi Sheth Suresh Masne तालुका कर्जत जिल्हा रायगड यांचा शिवमल्हार केसरी शेलूकरांचा बजरंग आणि त्याच्यासोबत पळाला बोपर्डीकरांचा लाडू. ही गाडी फायनलचे मानकरी. आणि तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी संत बाळमा प्रसन्न स्वरा निवृत्ती घाडगे गडसिंदी यांचा ब्लॅक टायगर विठ्ठल आणि बाब्या ही गाडी क्वार्टर फायनलची मानकरी. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळा करायची सुरेश कृष्णा.